नमस्कार, मी न्यूमरोलॉजिस्ट मंजिरी जोशी. जसं मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला स्वतःला बांधावं लागतं. स्वतःच्या अस्तित्वाचे जे चार पिलर आहेत, जे चार कॉलम आहे, त्याला स्ट्रॉंग करावं लागतं. अस्तित्वाच्या चार पिलरमध्ये कशा कशाचा समावेश होतो, तर आपलं शरीर जे पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे, आपली फिजिकल बॉडी, शरीर. दुसरं आपल्या भावना, तिसरी गोष्ट आपली बुद्धी किंवा आपले विचार किंवा आपलं मन, आणि चौथी गोष्ट आपली ऊर्जा. ठीक आहे, तर आता इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण एक एक करून हे बघूया की अस्तित्वाचे हे चारही आयाम फुलफिल करण्यासाठी किंवा स्ट्रॉंग करण्यासाठी आपण काय काय करू शकतो, जेणेकरून आपल्याला आयुष्यात जे काही मिळवायचं असेल ते तर मिळवता येईल तात्कालीन परिस्थितीमध्ये, तात्कालीन म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला जे काही हवं असेल त्यासाठी, पण लॉंग टर्ममध्ये जे काही आपल्यातल्या क्षमता आहे माणूस म्हणून, त्या क्षमता विकसित व्हायला पण त्याच्यातून मदत होईल. आणि मग जर आपलं जे काही म्हणजे दीर्घकालीन एखादं मोठं ध्येय असेल, किंवा कधी कधी काय असतं की आपल्याला ते ध्येय म्हणजे इतक्यात आपल्या नजरेत आलेलं नसतं. जसं जसं आपण एका चांगल्या रस्त्यावरून चालायला लागतो ना, तर हळूहळू आपल्याला जेव्हा स्वतःची नव्याने ओळख व्हायला लागते, तर तेव्हा आपल्याला आपलं मोठं मोठं ध्येय सापडत जातं. कधी कधी असं सुद्धा होतं. तर त्या दृष्टीने तर माणसाच्या आपल्याला जसं आपण ठरवलं आहे की आपल्याला आपल्या अस्तित्वाच्या या चारही आयामांवर काम करायला सुरुवात करायची आहे, तर आपण त्यातल्या पहिल्या आयामापासून सुरुवात करूया. पहिला आयाम आहे भावनिक आयाम. ठीक आहे, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी भावनिक असुरक्षितता जेव्हा माणसाला वाटते तेव्हा त्याच्याकडनं काय घडू शकतं याच्याबद्दल थोडीशी चर्चा केलेली आहे. तर इथे आपण भावनिकदृष्ट्या अजून एक महत्त्वाचा मुद्दा समजून घेणार आहोत. एक असती भावनिक असुरक्षितता. जेव्हा माणूस भावनिकदृष्ट्या असुरक्षित होतो तेव्हा तेव्हा तो कसं वागतो, काय वागतो ते तर आपण त्याच्यामध्ये बघितलेलंच आहे. इथे मात्र आपण भावनिकदृष्ट्या माणसाने संतुलित होण्यासाठी काय केलं पाहिजे हे थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. किंवा संतुलित असं म्हणण्यापेक्षा योग्य शब्द मला असं वाटतं आहे की भावनिकदृष्ट्या तुम्ही फुलफिल होण्यासाठी एक भावनिक पूर्णतेची भावना, तृप्ततेची भावना तुमच्या मनामध्ये यावी म्हणून आपण काय केलं पाहिजे हे आपण याच्यामध्ये थोडंसं बघूया. तर एकदम थोडक्यात सांगायचं, एका शब्दात सांगायचं तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण सेल्फ लव्ह केलं पाहिजे. आपण आपल्या स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. जेव्हा माणूस स्वतःवर प्रेम करतो तेव्हा माणूस भावनिकदृष्ट्या संतुलित होतो.
आणि त्याच्यामध्ये कुठलीही असुरक्षिततेची, भावनिक असुरक्षिततेची भावना त्याच्या मनामध्ये राहत नाही. ठीक आहे. तर आता हे कसं करायचं, एकदम सोपं आहे. तुम्ही यापूर्वी कधीतरी कुठेतरी ऐकले सुद्धा असेल की आपल्यामध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहे, आपल्यामध्ये म्हणजे माणूस म्हणून आपल्यामध्ये जे काही आहे ते मागच्या व्हिडिओत मी जे तुम्हाला सांगितलं की भावनिक सुरक्षिततेसाठी आपल्याकडे ज्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, मग त्या आपण स्वतः मिळवलेल्या किंवा दुसऱ्या कोणातर्फे आपल्याला मिळालेल्या, त्याबद्दल मनामध्ये कृतज्ञतेची भावना ठेवायची, ती गोष्ट वेगळी, ती इथे नाही आहे. इथे आपण बोलत आहोत फक्त आपल्या स्वतःबद्दल. ठीक आहे, भावनिक परिपूर्णतेबद्दल आपण बोलत आहोत किंवा आपण त्याला भावनिक इंडिपेंडन्स म्हणू शकतो. भावनिक दृष्ट्या स्वावलंबी माणसाने होणं का गरजेचं आहे, तर त्या संदर्भात आपण बोलत आहोत. त्याचं कारण आहे की आजकाल आपण बऱ्याचदा बघतो की इवन ज्या व्यक्तींचं लग्न झालेलं असतं, म्हणजे ज्याला आपण सोलमेट म्हणतो किंवा आपला प्रेमी व्यक्ती म्हणतो, आपलं प्रेम मिळालेलं असतं, आपल्या आयुष्याचा जोडीदार मिळालेला असतो, ते माणसंसुद्धा भावनिकदृष्ट्या खूप जास्त असंतुलित झालेले असतात. का झालेले असतात? कारण की ते भावनिकदृष्ट्या इंडिपेंडंट नसतात. आणि ही गोष्ट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की तुमचं लग्न झालेलं असो वा नसो, तुम्हाला लाईफ पार्टनर किंवा ज्याला आपण सोलमेट म्हणतो तो असो वा नसो, तुम्ही भावनिकदृष्ट्या इंडिपेंडंट असणं खूप गरजेचं आहे. आपली भावनिक गरज पूर्ण करण्यासाठी आपण दुसऱ्या कोणावरही अवलंबून नसलो पाहिजे. जसं आर्थिक बाबतीत सांगतो की नाही, आपल्याला लहानपणापासून आपले आईवडील काय सांगतात, विशेषतः मध्यमवर्गीय घरातले आईवडील, की लवकर तू तुझ्या पायांवर उभं राहा, तू आर्थिकदृष्ट्या पटकन स्वावलंबी हो. हे जसं प्रत्येकाला सांगितलं जातं लहानपणापासून की लवकर तुमचं शिक्षण करा, करिअरचा काय जो मार्ग तुम्हाला निवडायचा असेल तो निवडा आणि भावनिक आणि आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वावलंबी व्हा. तर लक्षात घ्या, आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होणं जेवढं गरजेचं आहे तेवढंच माणसानी भावनिकदृष्ट्या स्वावलंबी होणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणजे आयुष्यात त्याला कधीही एकटेपणा वाटत नाही. भलेही त्याचा प्रेमी माणूस जरी त्याच्या जवळ असला, त्याच्यावर खूप प्रेम करणारा लाईफ पार्टनर त्याला मिळालेला असला, दोघांचं रिलेशन सगळं व्यवस्थित सुरू असेल, सगळं छान सुरू असेल, तरी सुद्धा व्यक्तींनी भावनिकदृष्ट्या इंडिपेंडंट असणं गरजेचं आहे. आपली भावनिक गरज आपल्याला स्वतःला पूर्ण करता येणं जरुरी आहे. आणि त्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे, तर आपण सेल्फ लव्ह करणं गरजेचं आहे. म्हणजे काय, तर परत एकदा मी सांगेल की सेल्फ लव्ह करण्यासाठी काय जरुरी असतं, तर आपण स्वतः स्वतःला जाणून घेणं खूप गरजेचं असतं की आपल्यामध्ये काय काय क्षमता आहे आणि त्यात अजून काय काय आपण ॲडिशनल करू शकतो, त्या क्षमतांवर कसं काम करून अजून आपण स्वतःमध्ये काय चांगल्या गोष्टी आणू शकतो.
हे माणसाला ज्या वेळेस कळायला लागतं आणि आपल्यातल्या क्षमतांची रोज नव्याने जेव्हा त्याला ओळख होते तेव्हा त्याला स्वतःचा अभिमान वाटायला लागतो, त्याला स्वतःप्रती प्रेम वाटायला लागतं आणि त्याद्वारे मग माणूस भावनिकदृष्ट्या इंडिपेंडंट म्हणजेच स्वावलंबी व्हायला सुरुवात होते. ठीक आहे. परत एकदा की जरी तुमच्याकडे चांगला जोडीदार असला, तुमच्यावर प्रेम करणारा, तरी दोन्ही व्यक्ती भावनिकदृष्ट्या इंडिपेंडंट असणं गरजेचं आहे. ठीक आहे. कारण आपण जसं म्हणतो ना की माणूस म्हणून आपला जो प्रवास आहे तो एकट्याचा आहे, की आपण या जगात एकटे येतो आणि एकटेच जातो. ही जी सगळी बाहेरची नातीगोती असतील, मग ते आई वडील असतील, नंतर लग्न झाल्यावर आपली पत्नी किंवा पती असेल आणि मग आपले मुलं बाळं वगैरे, हे सगळे आपलं आयुष्य सोपं करण्यासाठी आपल्या आयुष्यात असतात. पण जो आपल्या आयुष्याचा प्रवास जो असतो ना तो मात्र एकट्याचाच असतो, ज्याला आपण सोल जर्नी म्हणतो किंवा आत्म्याचा जो प्रवास असतो तो तर एकट्याचाच असतो ना. मग तसा तो प्रवास चांगला होण्यासाठी माणसाला स्वतःची ओळख होणं खूप गरजेचं असतं आणि ती तशी गरज व्हावी म्हणून माणसानी दिवसातला काही काळ एकांतात राहणं आणि त्या एकांतात त्याने स्वतःसोबत वेळ घालवणं खूप गरजेचं आहे. बघा, तुम्ही जर एकटे राहताना तुम्हाला जर एकट्याने राहता येत नसेल तर याचा अर्थ तुम्ही एका वाईट संगतीत आहात असा त्याचा अर्थ होतो. किंवा हे मोटिवेशनल कोट तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल की जर का तुम्ही तुमचा एकटेपणा एन्जॉय करू शकत नसाल तर याचा अर्थ तुम्ही वाईट संगतीत आहात. म्हणजे काय, तर तुम्ही जेव्हा स्वतःसोबत असता आणि तुम्ही स्वतः स्वतःला एंगेज ठेवू शकत नाही, स्वतः स्वतःला एंटरटेन करू शकत नाही, स्वतः स्वतःला खुश ठेवू शकत नाही आहात, तर मग तुमची स्वतःची संगत काय कामाची तुम्हाला? असं का जरुरी आहे की प्रत्येकच वेळी तुमच्यासोबत कोणतरी असलं पाहिजे आणि जर कोणी जर तुमच्यासोबत नसेल तर तुम्हाला एकटं वाटतं? अरे तुम्ही स्वतः स्वतःच्या सोबत राहा ना, तुम्ही स्वतः स्वतःला साथ द्या ना. तुमच्यासोबत संवाद साधायला प्रत्येक वेळी तुम्हाला दुसऱ्या माणसाची का गरज पडते? तुम्ही स्वतः स्वतःसोबत का संवाद साधू शकत नाही? तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते तुम्ही स्वतः स्वतःशी का बोलू शकत नाही? का तुम्हाला एका दुसऱ्या माणसाची प्रत्येक वेळी गरज पडते? तर या अर्थाने माणसाने भावनिकदृष्ट्या स्वावलंबी असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आयुष्यात त्याच्या देव न करो कधी त्याला कुठे एकटं राहायची वेळ आली, काही कारणाने त्याचा जो जोडीदार आहे तो त्याच्यापासून हिरावला गेला, तर त्याला एकटेपणा तेवढा जाणवत नाही किंवा त्या परिस्थितीत पण तो म्हणजे मार्ग काढू शकतो, त्याच्यातून पटकन सावरू शकतो. आजकाल आपण अशा काळामध्ये राहतो आहोत की आजकाल कोणालाच कोणासाठी वेळ नाहीये. अगदी नवरा बायको जरी असतील, त्यांचं जरी नातं असेल तरी प्रत्येकाला आपली आपली स्पेस हवी असते. नवरा बायको असले म्हणून तुम्ही 24 तास एकमेकांसाठी उपलब्ध असतालच असं नाही, किंवा प्रत्येकच वेळी तुमचा लाईफ पार्टनर जो तुम्हाला मिळेल तो तुमची भावनिक गरज किंवा तुमची भावनिकदृष्ट्या तुम्हाला समजून घेईलच असं नाही. अशा वेळी भावनिकदृष्ट्या आपण स्वतः स्वतःला समजून घेणं खूप गरजेचं असतं.
त्यामुळे भावनिक इंडिपेंडन्सी खूप गरजेची आहे. आणि त्याच्यावर एक साधा सोपा उपाय आहे की रोज थोडा वेळ स्वतः स्वतःसोबत काढणे, आपल्यामध्ये काय चांगलं आहे हे आपण स्वतः स्वतःला सांगणे, आपल्यामध्ये काय वाईट आहे हे आपण स्वतः स्वतःला सांगणे, भूतकाळात आपल्याकडनं काय चुका वगैरे घडल्या असतील ते आपण स्वतः स्वतःला सांगणे, भविष्याचे आपले काय प्लॅन आहे, भविष्यात आपल्याला काय करण्याची इच्छा आहे ते स्वतःला स्वतःला सांगणे. म्हणजे काय, तर जसं आपण आपल्या आई-वडिलांशी असेल किंवा आपला एखादा जवळचा मित्र असेल किंवा अगदी आपली पती-पत्नी असेल किंवा आपण एखाद्या प्रेमाच्या नात्यात असो तर त्याच्यात आपला जो कोणी जवळचा मित्र किंवा मैत्रीण असेल, आपली प्रिय व्यक्ती असेल, त्यांच्याशी जसं संवाद साधतो ना, तसं आपण रोज स्वतःशी पण संवाद साधणं गरजेचं आहे. आणि आपण जसे आहोत तसं स्वतःला स्वीकारणंही गरजेचं आहे. स्वतःशी संवाद साधणं म्हणजे काय, तर स्वतःला हे सांगणं, रोज सातत्याने स्वतःला सांगणं की मी माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे, माझं हे जे मूल्यवान आयुष्य मला मिळालेलं आहे ते किती माझे, त्याच्यावर मी किती प्रेम करतो आणि म्हणून माझ्या स्वतःवर पण मी खूप प्रेम करतो. जसं आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला नाही का, जर असेल आपण एखाद्या जवळच्या प्रेमाच्या नात्यात तर आपण रोज त्याला I love you म्हणतो, टेक केअर म्हणतो किंवा त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी स्पेशल करावंसं वाटतं. जगातले सगळे सुख, जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याला त्याला द्याव्याशा वाटतात. मग तसंच तुम्ही स्वतःबद्दल पण फील करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी प्रेमात पडण्यापूर्वी आधी स्वतःच्या प्रेमात पडा, किंवा दुसऱ्या कोणाच्या प्रेमात तुम्ही ऑलरेडी पडलेले असाल तर ठीक आहे, पण हे लक्षात घ्या आधी तुम्ही स्वतःच्या प्रेमात आहात का? स्वतःच्या प्रेमात पडा. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या प्रेमात पडणार नाही तोपर्यंत तुम्हाला काय म्हणता येईल ना, जगातलं जे काही सगळं सुख किंवा जे जे काही तुम्ही डिझर्व करता ना ते सगळं मिळायला पण मदत होणार नाही. त्याचं कारण आहे जेव्हा तुम्ही स्वतःच्या प्रेमात असताना की माझं स्वतःवर खूप प्रेम आहे, ते तुम्ही ते जब we met पिक्चरमधला डायलॉग ऐकलेला आहे का, मैं अपनी फेवरेट हूँ. जेव्हा तुम्ही स्वतः स्वतःचे फेवरेट असताना तेव्हा जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टींवर तुम्ही क्लेम करू शकता की जर का मी या जगातली सगळ्यात चांगली व्यक्ती आहे, मी जगातली सगळ्यात सुंदर व्यक्ती आहे, मी या जगातली सगळ्यात सक्षम व्यक्ती आहे, मी या जगातली एक चांगली मायाळू दयाळू व्यक्ती आहे. जर का माझ्यामध्ये इतकं सगळं चांगलं आहे ना तर जगातल्या सगळ्या चांगल्या गोष्टीसुद्धा मी डिझर्व करते आणि मला त्या मिळाल्याच पाहिजे. याबद्दल पण माणूस पॉझिटिव्ह राहतो आणि रोज माणूस युनिव्हर्सला हे सांगायला लागतो की मी एक माणूस म्हणून खूप चांगला आहे आणि चांगला असल्यामुळे मी ती गोष्ट डिझर्व करतो. म्हणजे कसं, समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबला गेला आणि मग तुमचं जे काही क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशनच्या आधारे तुम्ही कसं तिथे डिमांड करता की नाही सर, माझं इतकं क्वालिफिकेशन झालेलं आहे, मला इतका इतका एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे ना मला 50,000 तरी सॅलरी पाहिजेच पाहिजे. त्या 50,000च्या सॅलरीवर कसं तुम्ही दावा करता, कसा क्लेम करता ना, मग आयुष्यात ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, जगातलं जे सगळं सुख आहे, मग त्याच्यामध्ये मनशांती आहे, त्याच्यामध्ये लक्झरी आहे, म्हणजे भौतिक आणि अभौतिक ज्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत, जे भौतिक अभौतिक सुख, समृद्धी, समाधान आहे, वैभव आहे, एनरिचमेंट आहे, त्या सगळ्यावर तुम्ही दावा कधी करणार? जेव्हा तुम्ही स्वप्रेमाने भरलेले असाल तेव्हाच. त्यामुळे भावनिकदृष्ट्या माणसानी इंडिपेंडंट होण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट त्यांनी केली पाहिजे ते म्हणजे रोज स्वतः स्वतःला सांगितलं पाहिजे की मी स्वतःवर किती प्रेम करतो आणि का प्रेम करतो. तर ते प्रेम करण्यासाठी रोज तुम्ही तशी कारणं पण स्वतःमध्ये शोधा ना, काय काय आहे तुमच्यामध्ये शोधा. जसं तुम्ही एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडता, समजा मी तुम्हाला विचारलं की तुम्ही त्या व्यक्तीवर प्रेम करता, का बरं प्रेम करता? मग तुम्ही मला सांगताल की ना त्या व्यक्तीचं दिसणं ना खूप सुंदर आहे, तो ना मनाने खूप चांगला आहे, तो अभ्यासात पण खूप हुशार आहे, त्याच्यामध्ये हे चांगले गुण आहे, त्याच्यामध्ये ते चांगले गुण आहे आणि मग त्याच्यामध्ये ते हे सगळं आहे म्हणून मी त्याच्यावर प्रेम करतो, बरोबर की नाही? मग तसं तुम्ही रोज स्वतः स्वतःला कारण द्या की मी कसा चांगला आहे आणि त्यामुळे मी कसा स्वतःच्या प्रेमात आहे. रोज स्वतः स्वतःच्या नव्याने प्रेमात पडा, आपल्यातल्या क्षमतांचा शोध घ्या, स्वतःसाठी वेळ काढा, आपल्याला ज्या ज्या गोष्टी करायला आवडतं ते करा. जसं आपण आपल्या प्रेमी व्यक्तीसाठी कसा बरोबर वेळ काढतो की नाही नाही आज ना मला त्याला भेटायला जायचंय, ऑफिसचं काम जरा लवकर लवकर आवरते आणि त्याला भेटायला जाते, किंवा माझा अभ्यास ना लवकर लवकर संपवते आणि त्याला भेटायला आणि तिला भेटायला जातो. हे कसं आपण रोज त्या प्रेमी व्यक्तीला भेटायला एक्सायटेड असतो, तसा रोज दिवसातला एक वेळ काढा आणि त्या वेळेत तुम्ही स्वतःला भेटायला जा. जसं तुम्ही त्या तुमच्या प्रेमीशी गप्पा मारता ना, तसं तुम्ही स्वतःशी गप्पा मारा. जसं त्याला तुम्ही तुमचा भूतकाळ सांगता, तसं तुम्हाला तुम्ही तुमचा भूतकाळ सांगा. जसं तुम्ही अपेक्षा करता की भूतकाळात तुमच्याकडनं जर काही चूक झाली असेल ना, तर तुमच्या त्या प्रेमीने तुम्हाला माफ करावं, तुम्हाला समजून घ्यावं. मग तसं इथे पण तुम्ही स्वतः स्वतःकडनं अपेक्षा करा की भूतकाळात एखादी चूक माझ्याकडनं झाली जरी असेल, काही कमतरता उणीव राहिली जरी असेल ना, तरी ठीक आहे, मी स्वतःला समजून घेतलं आहे आणि मी स्वतःला माफ केलं आहे. तुमच्या मनात स्वतःबद्दल जर का काही गिल्ट असेल तर ते गिल्ट बाहेर काढा, स्वतःला माफ करा, स्वतःवर प्रेम करा. मनामध्ये कुठलंच गिल्ट ठेवू नका. रोज नव्याने स्वतःवर प्रेम करा.
कारण प्रेम ही या जगातली एक सगळ्यात हायेस्ट फ्रिक्वेन्सी असलेली गोष्ट आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या प्रेमामध्ये असताल ना, स्वतःच्या स्वप्रेमाच्या स्वप्रेमाची ती जी एनर्जी असेल, हाय फ्रिक्वेन्सी असेल, त्या हाय फ्रिक्वेन्सीवर व्हायब्रेट करताल ना, तुम्ही पण जगातलं सगळं प्रेम अट्रॅक्ट करायला लागताल. लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतील, लोक तुमचा रिस्पेक्ट करायला लागतील. कारण याआधी पण मी सांगितलेलं आहे की तुम्ही जसा विचार करता तशाच गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करता. मग जर तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप एकटा आहे, माझ्यावर कोणी प्रेम करणारं नाही आहे, माझ्या आयुष्यात मला कोणी समजून घेणारं नाही आहे, माझ्या आयुष्यात ना काही असं नाविन्य राहिलेलं नाही आहे, खूप माझ्या आयुष्यात ना तोच तोच पण आलेला आहे, माझ्या आयुष्यामध्ये रिकामं पण आलेलं आहे, माझ्या आयुष्यामध्ये काही हॅपनिंग होत नाही आहे, माझ्या आयुष्यामध्ये ना म्हणजे काय म्हणता येईल ना, एकसुरीपणा आलेला आहे. या ज्या आपल्याला आयुष्यात स्वतःबद्दलच्या तक्रारी असतात ना, या तक्रारी दूर करण्याचा हा एक मार्ग आहे की तुम्ही स्वतःवर प्रेम करा, रोज स्वतःला नव्याने जाणून घ्या. आणि जसं मी तुम्हाला सांगितलंय की आता आपण एक प्रवास सुरू केलेला आहे की आपण आपल्या शरीरावर काम करतो आहोत, आपल्या बुद्धीवर काम करतो आहोत, आपल्या भावनेवर काम करतो आहोत, आपल्या एनर्जीवर काम करतो आहोत. तर हे या प्रवासाला जेव्हा तुम्ही निघताल ना, तर हा प्रवास खूप एक्साइटिंग आहे. या प्रवासात तुम्हाला खूप एन्जॉय करता येणार आहे. कारण तुम्ही जेव्हा रोज स्वतःवर हे काम करताल ना, म्हणजे तुम्ही स्वतःच्या शरीरावर काम करायला लागताल, बुद्धीवर काम करायला लागताल, एनर्जीवर काम करायला लागताल, भावनेवर काम करायला लागताल, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की आपल्या स्वतःमध्ये पण किती काही एक्साइटिंग गोष्टी आहे. जे मी सांगितलं ना, जे पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे इतरांकडे एखादी चांगली गोष्ट आहे, समजा एखाद्याकडे चांगलं सौंदर्य आहे, तुमच्याकडे पण चांगलं सौंदर्य आहे, तसं तुम्ही स्वतःवर काम करा, तुम्ही पण सुंदर दिसायला लागताल. एखाद्याकडे सुंदर मन आहे किंवा एखाद्या माणसाचं बोलणं खूप चांगलं आहे, तुम्ही पण तुमच्या कम्युनिकेशन स्किलवर काम करा. एखाद्या माणसाकडे खूप पैसा आहे, लक्झरी आहे, तुम्ही पण स्वतःवर काम करा, तुम्हालाही ते सगळं मिळेल. जगातल्या प्रत्येक गोष्टीवर दावा करण्याचा तुम्हाला अधिकार आहे आणि तो अधिकार तुम्ही कधी म्हणजे तो अधिकार म्हणजे तो अधिकार प्राप्त करण्याची हिंमत तुमच्यात केव्हा येईल, जेव्हा त्याच्यासाठी मी सक्षम आहे असं तुम्हाला वाटेल. त्याच्यावर दावा करण्याचा हक्क तुमच्यामध्ये तो अधिकार ती अधिकाराची भावना तुमच्यात कधी निर्माण होईल, जेव्हा तुम्ही सेल्फ लवनी भरलेले असताल. जसं मी ते जॉबचं उदाहरण दिलं ना, की माहिती आहे माझ्यामध्ये हे कॅलिबर आहे, माझ्यामध्ये ही क्षमता आहे, माझं तेवढं क्वालिफिकेशन आहे, माझं तेवढा एक्सपिरियन्स आहे आणि मला 50,000 मिळालेच पाहिजे, 50,000 रुपये पगार. तसं जगातलं सगळं सुख मला मिळालंच पाहिजे, कारण माणूस म्हणून मी माझ्या क्षमतांवर तसं काम केलेलं आहे.
हे तुम्ही रोज हा प्रवास तुम्ही सुरू करा. रोज नव्याने स्वतःला जाणून घ्या. माणसामध्ये खूप क्षमता आहे. जे जे तुम्हाला आवडतं ना ते ते करा. आपल्या आयुष्यात फक्त एकाच गोष्टीमध्ये गुंतून राहू नका, की समजा तुम्ही जॉब करताय तर पूर्ण वेळ तुम्ही जॉबच करताय. समहाऊ तुम्ही वेळ मॅनेज करा. जसं मी म्हटलं ना, अचानक तुमच्या आयुष्यात एखाद्या प्रेमी व्यक्तीची एंट्री झाली तर कसं तुम्ही त्याच्यासाठी बरोबर वेळ काढता, किंवा एखादा व्यक्ती तुम्हाला खूपच आवडला तर त्याच्याशी तुम्ही चॅट करायला लागता आणि चॅट करता करता किती वेळ गेला तुम्हाला कळतच नाही. मग तसं रोज स्वतः स्वतःला वेळ द्यायला लागा. रोज एक्साइटेडली स्वतःला भेटा की आज ना मला स्वतःला भेटायचं आहे, मला स्वतःच्या आत जायचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी त्याच्यासाठी तुम्हाला खूप मदत करतील. आणि मग मी जे तुम्हाला सांगितलं ना की योगा, मेडिटेशन, प्राणायाम या सगळ्या गोष्टी म्हणजे रॉकेट सायन्स नाही, हे खूप सोपं आहे. तुम्हाला खूप आवडेल जेव्हा तुम्ही ते करायला लागताल, कारण त्याच्यात तुम्हाला रोज स्वतःची नव्याने ओळख होईल आणि मग तुम्हाला स्वतःला भेटणं खूप एक्साइटिंग वाटेल. जेव्हा तुम्ही मेडिटेशनमध्ये जाताल, त्या मेडिटेशनमध्ये जेव्हा तुम्ही स्वतःच्या त्या जगामध्ये जाताल ना, त्या जगामध्ये फक्त तुम्ही असाल. त्या जगामध्ये तुम्हाला कोणी जज करणारं नसेल, त्या जगात तुम्हाला कोणी नाव ठेवणारं नसेल, तुम्हाला कोणी कमीपणा दाखवणारं नसेल, तुम्ही केलेल्या एखादी चूक उगाळणारं कोणी नसेल. त्या जगामध्ये ना फक्त तुम्हाला स्वतःमध्ये काय चांगलं आहे याची जाणीव व्हायला लागेल. त्या जगामध्ये ना कोणीतरी फक्त तुमच्यावर प्रेम करणारा असेल, तुमच्यामध्ये काय काय चांगलं आहे हे सांगणारा तुमचा आतला आवाज त्या जगामध्ये तुम्हाला सापडेल आणि तो आतला आवाज तुम्ही सापडा. त्यासाठी त्याची सुरुवात आधी कशी करायची, तर रोज अर्थात आधी आपल्याला स्वतः स्वतःला सांगावं लागेल. कारण काय असतं, आपल्या मेंदूला आपल्याला सवय लावावी लागते. काय होतं ना, दुर्दैवाने आपण ज्या जगात समाजात राहतो ना, त्या समाजात आपल्याला आपल्यामध्ये चांगलं काय आहे हे सांगणारे लोक खूप कमी मिळतात आणि आपल्यामध्ये कमी काय आहे, दोष काय आहे, अवगुण काय आहे हेच सांगणारे माणसं पदोपदी मिळतात. मग कोणी तुम्हाला तुमच्या कामावरून बोलतं, कोणी तुम्हाला तुमच्या रंगरूपावरून बोलतं, कोणी तुम्हाला तुमच्यामधल्या मर्यादेबद्दल बोलतं. प्रत्येक माणूस काहीतरी तुम्हाला तुमच्यातली निगेटिव्हिटीज दाखवतं. असे फार कमी माणसं असतात. पण ते एक जग तुम्ही जाणीवपूर्वक निर्माण करा, ज्या जगामध्ये तुमचा आतला आवाज फक्त तुमच्यामध्ये चांगलं काय आहे, सकारात्मक काय आहे, हॅपनिंग काय आहे, क्षमता काय आहे हे दाखवून देईल. तर त्यासाठी सेल्फ लव्ह करा, स्वतःला सेल्फ लव्हनी भरा. ज्या दिवशी तुम्ही सेल्फ लव्हनी भरताल ना, त्या दिवशी तुम्ही तुमचा एकांतवास पण खूप एन्जॉय करताल. आणि अर्थात आपली नातीगोती तर आहेच, ती तर आपल्याला ती तर निभवायचीच आहे, ती जिम्मेदारी तर आपल्याला सोडायची नाही आहे. पण काय असतं ना, आपण जगात बघा सगळ्यांच्या प्रती आपले काही ना काही कर्तव्य असतात की माणूस म्हणून जसं आपण लहानपणापासून मोठे होतो, आपण कोणाची तरी बहीण असतो, भाऊ असतो, कोणाचा तरी मुलगा असतो, मुलगी असतो, मित्र असतो, नातलग असतो आणि प्रत्येकाप्रती, जगातल्या प्रत्येक नात्याप्रती आपली काहीतरी जिम्मेदारी असती आणि आपण ती पूर्ण करत असतो. प्रत्येक माणूस आपापल्या परीने पूर्ण करत असतो. पण जगात सगळ्यात पहिली तुमची जिम्मेदारी कोणाप्रती असेल ना, तर ती तुमच्या तुमच्या स्वतःप्रती आहे. ती जिम्मेदारी आधी पूर्ण करा.
स्वतःप्रतीच्या सगळ्या जिम्मेदारी जाणा आणि प्रामाणिकपणे त्या पूर्ण करायला लागा. हा प्रवास खूप एक्साइटिंग असणार आहे. बाकी आता न्यूमरोलॉजीद्वारे मी तर तुम्हाला हे सांगणारच आहे न्यूमरोलॉजी अनालिसिसमध्ये की तुमच्यामध्ये काय काय चांगलं आहे, तुमची काय स्ट्रेंथ आहे, तुम्ही काय करू शकता, तुम्हाला काय क्षमता निसर्गाने दिल्या आहेत. तुमच्या नंबरच्या आधारे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. म्हणजे याची सुरुवात काही प्रमाणात तर होणारच आहे, मी त्याच्यासाठी तुम्हाला मदत करणारच आहे. आणि ती एक लाईन घेऊन म्हणजे मी तुम्हाला एक छोटीशी दोर म्हणजे काय म्हणता येईल, एक छोटासा धागा देणार आहे. तो धागा तसा तुम्हाला पुढे वाढवत न्यायचा आहे. ते धागे सगळे जोडून तुम्हाला स्वतःसाठी ना एक छान जसा हा छान छान माझी ओढणी आहे ना, वेगवेगळे धागे धागे एकत्र करून कशी सुंदर ओढणी तयार झालेली आहे, तसं तुम्हाला तुमच्या स्वप्रेमाचं एक छान वस्त्र विणायचं आहे. आपल्यामध्ये काय काय चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत ते सगळे धागे छान छान गुंफून, सगळे धागे वेगवेगळ्या रंगाचे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे आहेत, ते सगळे धागे गुंफा आणि रोज स्वतःला सांगा की मैं अपनी फेवरेट हूँ, मी स्वतःवर खूप प्रेम करते, माझ्यामध्ये काही कमतरता नाही आहे, काही उणीवा नाही आहे, मी एक स्वयंपूर्ण आहे, माझ्यामध्ये सगळे चांगले चांगले गुण निसर्गाने दिलेले आहेत आणि त्यामुळे मी स्वतःवर खूप प्रेम करतो, माझ्यामध्ये खूप क्षमता आहे आणि जगातली प्रत्येक चांगली गोष्ट जी आहे ना तिच्यावर ती प्राप्त होण्याचा मला पूर्ण हक्क आहे, कारण माणूस म्हणून मी तेवढा चांगला आहे, तेवढी चांगली आहे. जग मला काहीही म्हणू, मला माहिती आहे ना मी किती सुंदर आहे, मला माहिती आहे ना मी किती आकर्षक आहे, मला माहिती आहे ना माझ्यामध्ये किती क्षमता आहे, माझ्यामध्ये किती चांगले गुण आहे, बस मग झालं. तर हे होतं सेल्फ लव्ह आणि ज्याला भावनिक इंडिपेंडन्सी आपण म्हणू शकतो. तर पहिली गोष्ट भावनिक इंडिपेंडन्सी. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण परत एकदा असंच काहीतरी नवीन बघण्याचा प्रयत्न करूया.